नमस्कार मुलांनो.
नमस्कार मॅडम.
चला, आज आपण काय शिकणार आहोत? कॅलेंडर म्हणजे काय? दिनदर्शिका. दिनदर्शिका. आज आपण तुम्हाला मी आज दिनदर्शिका सांगणार आहे, समजलं? मग आता याला काय म्हणतात? दिनदर्शिका. हा? तुम्ही काय म्हणता याला?
कॅलेंडर.
कॅलेंडर. सांगा बरं, हा कशासाठी वापरतो?
तारीख पाहासाठी.
तारीख पाहण्यासाठी. अजून? वार पाहण्यासाठी. हा?
बर्थडे पाहासाठी.
बर्थडे पाहण्यासाठी. अजून? हा, म्हणजे राष्ट्रीय
सण पाहण्यासाठी.
अजून?
सकाळ शाळा पाहण्यासाठी.
हा, सकाळची शाळा पाहण्यासाठी.
कोणता वार आज आहे, कधी सुट्टी राहते.
हा, कधी सुट्टी असते हे बघतो आपण. अजून काय बघतो कॅलेंडरमध्ये? हा, आज कोणता वार आहे ते बघतो. अजून?
कोणती तारीख?
म्हणजे तुम्हाला दिनदर्शिका माहित आहे की नाही? मग बघा, दिनदर्शिकेमध्ये काय काय लिहिलेलं असते बघा. दिनदर्शिकेमध्ये पहिले महिन्याचं नाव. हा कोणता महिना आहे मग?
जानेवारी.
जानेवारी. त्याच्यानंतर वर्ष लिहिलेलं असते.
2025.
25. कोणतं वर्ष आहे?
2025.
25. मग आणि इकडे बघा, हे र सो काय आहे हे?
वार.
वारांची नावे आहे की नाही? र म्हणजे रविवार, सोमवार आणि बुधवार,
रविवार. मंगळवार, गुरुवार, शुक्रवार,
शनिवार. समजलं? म्हणजे वार पण देऊन असतात. मग आता रविवारी, आता जानेवारी महिन्यामध्ये रविवारी कोणकोणत्या तारखा येतात? म्हणजे रविवारी येणाऱ्या तारखा कोणत्या? 5, 19 आणि 26 आहे की नाही?
5, 12,
म्हणजे या तारखेला कोणत्या तारखा येतात? त्यानंतर दिनदर्शिकेत काय असते? लाल अक्षरात लिहिले आहे म्हणजे ते काय असते?
सुट्टी.
सुट्टीचा दिवस असतो आहे ना? म्हणजे जसं रविवार सुट्टी, हं?
सुट्टीचा दिवस आणि सणाचा दिवस.
सणाचा दिवस पण लिहिलेला असतो आहे की नाही? या महिन्यामध्ये कोणता सण आहे माहित आहे का तुम्हाला?
हो मॅडम.
कोणता सण आहे? 26 जानेवारी. म्हणजे हा रविवारी चाललाय म्हणून हे रविवारीच दिलेलं आहे. दुसऱ्या दिवशी असतं समजा, मग सोमवारी असतं ते इथे लाल अक्षरात लिहिलेलं राहिलं असतं, हो की नाही? पण आता 26 जानेवारी कोणत्या दिवशी आली आहे? रविवारी आली आहे, म्हणून ते लाल अक्षरात. सुट्टीचा दिवस लाल अक्षरात असतो, समजलं? किंवा एखादा सण असतो त्याला पण लाल अक्षरामध्ये असते, समजलं? त्या दिवशी सुट्टी असते ना, त्या दिवशी तो लाल अक्षरात लिहिलेला असतो. मग अजून कोणता सण आहे या महिन्यामध्ये सांगा बरं.
माहित आहे का तुम्हाला? मकर संक्रांत आहे, आहे की नाही? पण आता इथे सुट्टी आपल्याला आहे, पण ऑफिसला वगैरे राहत नाही त्या दिवशी सुट्टी, म्हणून याला लाल अक्षर. सार्वजनिक सुट्टी ही लाल अक्षरात असते, समजलं? बाकीच्या सुट्ट्या लाल अक्षरात राहत नाही. म्हणजे तुम्हाला हे समजलं? म्हणजे
फक्त रविवारीची सुट्ट्या लाल अक्षरात राहते.
रविवारी आणि जे सार्वजनिक सुट्टी राहते, सर्वांना सुट्टी असते, तो दिवस लाल अक्षरात. समजलं? म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला ही दिनदर्शिका समजली. आणि हे तारीख आहे, हे 1, 2 काय आहे?
तारीख.
तारीख. मग आज कोणती तारीख आहे? आज कोणता वार आहे?
गुरुवार.
गुरुवार आहे. मग आज कोणती तारीख आहे?
9.
9 तारीख आहे, कारण 2 तारीख गेली आहे की नाही मागच्या आठवड्यात. मग आता कोणती तारीख आहे? 9. मग उद्या कोणती तारीख?
10.
10. आणि काल कोणती तारीख होती?
8.
8. समजलं? अशा प्रकारे आपल्याला दिनदर्शिकेवरून सण, वार,
बर्थडे,
बर्थडे हे सगळं आपल्याला बघता येते. दिनदर्शिका समजली तुम्हाला?
हो मॅडम.
हं? आणि तसेच मराठी महिना पण लिहून असतो, हो की नाही? हे बघा, आता कोणता मराठी महिना सुरू आहे? पौष, माघ आणि कोणता शक कोणता सुरू आहे?
1946.
समजलं?